संशय ही एक अशी गोष्ट आहे की पती पत्नीच्या जीवनामध्ये संशय हा एखाद्या भुंग्याप्रमाणे काम करतो. भुंग्याप्रमाणे त्यांच्या जीवनाला तो पोखरत असतो आणि हळूहळू त्यांचं जीवन हे खुळखुळं करतो, नाजूक करत असतो. विवाहित जीवनाची राख रांगोळी या संशयामुळे होत असते. नमस्कार, कारनामा मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. शेजार म्हटलं की एक प्रकारे सगळ्या वस्तूंची देवाणघेवाण. एखादी गोष्ट आपल्याला लागली की आपण हक्काने मागावं, शेजाऱ्याला लागली तर त्यांनी आपल्याकडे हक्काने मागावं, घरी केलेले पदार्थ एकमेकांकडे एक्सचेंज व्हावेत, अशा प्रकारे एक सौहार्दाचं वातावरण प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक शेजार धर्मामध्ये आपण बघत असतो. परंतु या ठिकाणी अशी गोष्ट बघणार आहोत की फक्त एकमेकांवरच्या संशयांमुळे संपूर्ण दोन कुटुंबांचं आयुष्य या ठिकाणी संपलेलं आहे. यासाठी आपल्याला जायचं आहे डोंबिवली या ठिकाणी. डोंबिवली या ठिकाणचा उसरघर भाग आहे, मानपाडा दिवा रोड या ठिकाणी रजिया आणि जोहर यांचं कुटुंब राहत आहे. यांचं मूळ ठिकाण आहे खुटहा बाजार, नैतावा, महाराजगंज, उत्तर प्रदेश या ठिकाणचे. 2010 साली हे रजिया आणि जोहर यांचं लग्न झालेलं होतं आणि लग्न झाल्यानंतर यांच्या संसारवेलीवरती तीन मुलं जन्माला आली. एक मुलगी आहे सादिया, वय वर्ष 12. दुसरा मुलगा आहे 8 वर्षाचा, त्याचं नाव आहे अन्सार आणि मुलीचं नाव आहे सकीना, तिचं वय वर्ष आहे 4. अशा प्रकारे 2010पासून यांचा संसार सुरू होता. आता नवीन लग्न असल्यामुळे पहिली 4 ते 5 वर्ष यांची चांगली गेली, सुखाची गेली. पण 4-5 वर्षानंतर यांच्या आयुष्यामध्ये कटकटी सुरू झाल्या, वाद सुरू झाले. अनेक लोक त्यांच्या पोटापाण्यासाठी, पोट भागवण्यासाठी, मुलाबाळांच्या शिक्षणासाठी आणि एकंदर संसार सुखी होण्यासाठी आपला प्रांत सोडत असतात, आपला मजहब सोडत असतात आणि या मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी, नागपूर, औरंगाबाद यासारख्या ठिकाणी येत असतात आणि त्यांचं जीवन व्यतीत करत असतात, काबाड कष्ट करत असतात. रजिया आणि जोहर हे मुंबईमध्ये आल्यानंतर, या डोंबिवलीमध्ये आल्यानंतर कामाला लागलेले आहेत. रजिया ही एका सिव्हिल कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये काम करते. त्याचबरोबर जोहर अली हा देखील एका सेंटरिंगच्या कंपनीमध्ये काम करतोय. दोघेही कष्ट करतायत आणि आपल्या संसाराला हातभार लावतात, मदत करतायत आणि दोन वेळच्या सुखाने खातात. यांच्या वैवाहिक आयुष्याची 4 ते 5 वर्ष गेल्यानंतर यांच्यामध्ये कुरबुरी सुरू झालेल्या होत्या आणि यांची जी तीन मुलं होती, या तिन्ही मुलांना प्रश्न पडलेला होता की आपले आई वडील भांडतात कशासाठी. यांचं भांडण हे भांडणापुरतं मर्यादित राहिलेलं नव्हतं, तर यांच्या भांडणामध्ये मारहाण होती, शिवीगाळ होती आणि याचं मुख्य कारण होतं दारू. आता हा जो जोहर आहे हा दिवसभर काबाड कष्ट करायचा, काबाड कष्ट केल्यानंतर घरी दारू पिऊन यायचा. दारू पिऊन आल्यानंतर त्याच्या बायकोला तो शिवीगाळ करायचा, मारहाण करायचा. या सगळ्या कारणामुळे ती त्रस्त झालेली होती. आता ही त्याची बायको होती. बायकोचं म्हणणं होतं की यांनी दारू पिऊ नये आणि आपल्या घरी येऊन जो काही मीठ भाकरी असेल ते सुखाने खावी, आपल्या पोराबाळांना खायला घालावी आणि सुखाने संसार करावा, असं हिचं म्हणणं होतं. त्याच्यामुळे ही काहीशी त्याच्यापासून दुरावलेली होती. एवढ्या लांब परप्रांतातून या ठिकाणी राहायला आलेले असताना आपण चार पैसे कमवावे आणि आपला संसार सुखाचा करावा. हिचा पती हा रोज दारू पिऊन येत असल्यामुळे मग ती त्याला जवळ करत नव्हती, त्याला अंगाला हात लावू देत नव्हती, त्याला लांब ठेवत होती. आणि कुठेतरी याच्या मनामध्ये संशयाचं घर यायला लागलं होतं की त्याला असं वाटत होतं की त्याच्या बायकोचे बाहेर कुणाशी तरी संबंध आहेत. आणि अशातच त्यांच्या शेजारी एक कुटुंब राहायला आलं. तायद नावाचा व्यक्ती त्याच्या पत्नीसह यांच्या शेजारी राहायला आला. हा सुद्धा असाच मोलमजुरी करणारा व्यक्ती होता आणि ताहियाद हा या रजियाच्या गावचा होता. ताहियाद आणि रजिया हे एकाच गावचे होते. त्यांच्यामुळे तिच्या माहेरी असताना त्यांची ओळख होती. आणि आपल्याला कसं असतं की आपल्या गावचं कोणी मिळालं की आपल्याला बरं वाटत असतं. आपण विदेशामध्ये गेलो आणि आपल्याला भारतातील कोणी मिळालं तर आपण हिंदी भाषिक जरी असेल तर त्याच्याशी आपुलकीने वागतो. तसंच आपण भारतामध्ये अन्य ठिकाणी गेल्यानंतर आपल्या समभाषिक जर कोणी भेटलं तर आपण त्याच्याविषयी आपुलकी दाखवत असतो, त्याच्याविषयी प्रेम दाखवत असतो. अशामध्ये ही रजिया तिला तिचा गावचा माणूस भेटलेला होता, त्याच्यामुळे मग त्यांच्याशी ती बोलत होती, त्याच्याशी हितगुज करत होती, त्याच्याशी मनातलं कमी अधिक सांगत होती. आणि हा जो तिचा पती आहे हा तिला येऊन मारहाण करतो आणि तिच्याशी व्यवस्थित वागत नाही हे देखील ते सांगत होती. आणि हा ताहियाद तिला धीर देत होता, तिला चार सबुरीच्या गोष्टी देखील तो सांगत होता. आता ही गोष्ट जोहरला खटकायला लागलेली होती. त्याला असं वाटत होतं की आता हा ताहियाद आपल्या बायकोशी बोलतो, आपल्या बायकोशी जास्त वेळ बोलतो आणि त्याच्यामुळे कुठेतरी पाणी मुरतं की काय, असं याच्या मनामध्ये कायमस्वरूपी संशय होता. आता हे त्याचा संशय जो दिवसेंदिवस वाढत चाललेला होता, या संशयामुळे, या वाढलेल्या संशयामुळे मग त्याची मारहाण आणि शिवीगाळ आणि दारू पिणं ह्या सगळ्या गोष्टी दिवसेंदिवस वाढत चाललेल्या होत्या. आणि हे सगळं ती पुन्हा एकदा या ताहियादला सांगत होती. आता दुसरीकडे या ताहियादची बायको आणि हा जोहर यांचं देखील बोलणं होत होतं. बऱ्याच वेळेला ताहियादची बायको या जोहरला सबुरीने वागण्याचा, घरी प्रेमाने वागण्याचा, दारू कमी पिण्याचा, सबुरीचा सल्ला देत होती. आता हे देखील कुठेतरी या ताहियादला खटकायला लागलेलं होतं. त्याला देखील असं वाटत होतं की आपल्या बायकोचे देखील या जोहरसोबत काही ना काही संबंध आहे, दाल में कुछ काला है. आता हे एकमेकांशी असलेलं असं साटवलोटं, एकमेकांचे एकमेकांच्या बायकांविषयीचे संशय हे दिवसेंदिवस वाढत होते. 4 मे 2024 संध्याकाळी 8 वाजलेले होते आणि 8 वाजता जोहरची बायको राजिया ही घराच्या दारामध्ये बसलेली होती. दिवसभराचं काम आटोपून जोहर घरी आलेला होता आणि घरी आल्या आल्या पुन्हा एकदा त्याने त्याच्या बायकोला शिवीगाळ सुरू केली, मारहाण सुरू केली. आता हे सगळं शेजारी असलेला ताहियाद ऐकत होता, त्याला ही गोष्ट समजलेली होती.
मुळातच त्याचा संशय होता की त्याची बायको आणि हा जोहर यांचे देखील काहीतरी संबंध आहेत, अनैतिक संबंध आहेत. त्याच्यामुळे हा चिडलेला होता, रागावलेला होता. आता यांची ही सगळी भांडण ऐकून ताहियात बाहेर आलेला आहे, त्याला राग आलेला आहे आणि त्यांच्यामध्ये हमरी तुमरी झालेली आहे आणि काही काळानंतर मारहाण देखील सुरू झालेली आहे. या ठिकाणी यांच्यामध्ये शिवीगाळ सुरू झालेली आहे आणि रागामध्ये येऊन या ताहियादने या जोहरच्या डोक्यावरती वार केला. डोक्याच्या मागच्या बाजूला वार झाल्यामुळे हा जोहर खाली पडलेला आहे आणि त्याला तातडीने नजीकच्या रुग्णालयामध्ये नेलेला आहे. त्याच्या डोक्यावरती ज्या ठिकाणी जखम झालेली होती या ठिकाणी टाके घालून पुन्हा एकदा त्याला घरी आणलेला आहे. घरी आल्यानंतर पुन्हा एकदा हा बेशुद्ध पडलेला होता आणि बेशुद्ध पडल्यानंतर त्याच्या बायकोला असं वाटलं की हा झोपी गेला असेल, दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर जे काय असेल ते आपण बघूया, म्हणून हे संपूर्ण कुटुंब या ठिकाणी झोपी गेलेलं आहे. रजिया आणि तिची मुलं झोपी गेलेली आहेत. ताहियात सुद्धा त्याच्या घरी जाऊन झोपलेला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर रजियाने पुन्हा एकदा तिच्या नवऱ्याला उठवायचा प्रयत्न केलाय. या ठिकाणी तिचा नवरा उठत नव्हता. उठत नसल्यामुळे त्यांनी तिच्या ठेकेदाराला फोन केलेला आहे. जी लोक परप्रांतातून या ठिकाणी मोलमजुरीसाठी किंवा कामधंद्यासाठी येत असतात त्यांच्यासाठी त्यांच्या जवळपास कोणी नसतं, तर ज्या ठिकाणी हे लोक काम करत असतात त्यांच्यासाठी हे लोकच जवळचे असतात. त्याच्यामुळे तिने लगेचच्या लगेच जोहरचा ठेकेदार याला या ठिकाणी बोलवून घेतलेला आहे. हा आल्यानंतर याने पुन्हा एकदा दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये याला भरती केलेला आहे. यावेळेला डॉक्टरांच्या लक्षात आलंय, रात्री 12च्या दरम्यान जोहरचा या ठिकाणी मृत्यू झालेला होता. पोलिसांनी तपास सुरू केला आहे. याच वेळेला हा जो ताहियाद आहे हा पळून जाण्याच्या तयारीमध्ये होता. त्याने आपले कपडे आणि आवश्यक सामान या ठिकाणी घेतलेलं आहे आणि हा पळून जाण्याच्या तयारीमध्ये असतानाच पोलिसांच्या पथकाने याला अटक केलेला आहे आणि चौकशीनंतर याने हा याचा गुन्हा कबूल केलेला आहे. सध्या ताहियाद न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. या संपूर्ण घटनेवरून आपल्याला शिकण्यासारखं बरंच काही असतं. प्रत्येक व्यक्तीला शेजार असतो आणि प्रत्येक व्यक्ती शेजार धर्म पाळत असतो. या ठिकाणी यांचा शेजार धर्म अशा प्रकारे असायला हवा होता की एकमेकाला काही हवं नको. आता हे एकमेकांच्या गावचे देखील होते, एकमेकांच्या प्रदेशातून आलेले होते, या ठिकाणी शहरामध्ये येऊन कामधंद्यासाठी आलेले होते. या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी चार पैसे कमवणे, अर्थार्जन करणे आणि आपलं जीवन सुखी करणे याची जास्त गरज होती. परंतु तसं न करता रजियाच्या नवऱ्याला दारूचे व्यसन लागलेलं होतं. अशामध्ये 3 मुलं आणि हा संपूर्ण एकंदर मोठं कुटुंब असल्यामुळे यांच्यावरच्या जबाबदाऱ्या देखील जास्त होत्या. कुठेतरी जास्त पैसे कमवणे अशा स्वरूपाचं काम करणे हे या ठिकाणी येण्याची गरज होती. तसं न करता यांनी उलट्या दिशेने प्रवास केलेला आहे. यांनी एकमेकांवरती संशय घेतलेले आहेत आणि हे दोन्ही कुटुंब या ठिकाणी उद्ध्वस्त झालेले आहेत. हा संपूर्ण घटनाक्रम ज्या प्रकारे माध्यमांमधून आलेला होता त्या प्रकारे मी आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्याबद्दल अधिक तपास देखील सुरू आहे. त्याबद्दलचं आपलं मत कमेंट करून नक्की नोंदवा. भेटूया पुन्हा एकदा बरोबर 9 वाजता नवीन crime स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपापली